समर्थ संप्रदायातील सद्गुरूंच्या बैठकीसाठी निघालेल्या सासू सुनेचा एका विचित्र आणि भीषण अपघातात मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना रविवारी सकाळी मंगळवेढा तालुक्यातील विजापूर पंढरपूर बायपासवरील दामाजी कारखाना चौकात घडली. ट्रकच्या अपघातात त्यांच्या स्कूटीवरून जात असताना दोघीही चिरडून जागीच ठार झाल्या. अपघातात मृत्यू झालेल्या महिलांची नावे रेणुका विजय तासगावकर वय 38 आणि शालिनी पांडुरंग तासगावकर वय 60, राहणार धर्मगाव रोड, दुर्गा माता मंदिर, मंगळवेढा अशी आहेत. या प्रकरणी रेणुका यांचे पती विजय तासगावकर यांनी पोलिसात फिर्याद दिली असून अपघातास कारणीभूत ठरलेल्या ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रविवारी दिनांक 3 ऑगस्ट सकाळी 7:30च्या सुमारास रेणुका आणि शालिनी तासगावकर या स्कूटी MH 13 BM 3084 3084 यावरून समर्थ संप्रदायातील सद्गुरूंच्या बैठकीसाठी निघाल्या होत्या. रेणुका स्कूटी चालवत होत्या. दोघी विजापूर पंढरपूर बायपासवरील दामाजी कारखाना चौकात पोहोचले असता नेनेमळा परिसरात एक नादुरुस्त ट्रक HR 38 AC 3672 रस्त्यावर थांबलेला होता. या नादुरुस्त ट्रकला पाठीमागून कांद्याने भरलेला दुसरा ट्रक KA 01 A 6291 आला आणि त्याने प्रथम जोरदार धडक दिली. धडक दिल्यानंतर दुसरा ट्रक अनियंत्रित झाला व थेट स्कूटीवर उलटला. या अपघातात दोघी महिला ट्रकखाली चिरडून जागीच ठार झाल्या. घटनेची माहिती मिळताच मंगळवेढा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. अपघात स्थळाचा पंचनामा करण्यात आला असून ट्रक चालकाविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.